मित्रांनो, आत्तापर्यंत बऱ्याच जवान पिढीच्या मुलाखती घेतल्या आणि आत्ता जवान पिढी पण ह्यात भरपूर उतरली, कारण बैलगाडा क्षेत्राचा खेळ आत्ता एवढा ट्रेंडिंगला आहे. सगळ्यांना आपलं नाव करायचं आहे आणि चर्चेत राहायचे आहे. फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, सगळ्यांना सोशल मीडियावर दिसायचे आहे, नाव करायचं आहे. ही जुनी जाणती लोक दिसते ती, त्यांचा काय विचार आहे ती. आणि आज क्वार्टर फायनलला बैल राहिलेला आहे, बघूया, कारण जवान पिढीच्या तर बऱ्याच मुलाखती घेतो. बाबा, आता आज क्वार्टर फायनलला बैल राहिलाय आणि किती वर्ष झालं हा नाद करता?
ना तसा बरेच वर्ष चाललाय आणि आता ह्यो क्वार्टर सीमेला थांबलाय बैल.
आता त्या त्या काळातल्या काही दोन गोष्टी सांगा की आत्ताच्या जवान पिढीला पण.
त्या काळातलं काय असं नियम नव्हतं ना.
हा.
ती पहिलं जुनी पद्धत होती, त्या पद्धतीनं गाड्या पळत होत्या. आता ही नवीन नवीन नियम निघाले, ती आता निकालात काही फरक पडत नाही. समजा त्या ह्याच्यावर दिसतंय ते टीव्हीवर. ह्याच्या अगोदर पहिलं पंच म्हणजे असं असतील त्यांचाच निकाल मान्य असायचा, पण आता तसं नाही.
हा.
आता ही ह्याच्या लाईफवर निघाल्यामुळं निकाल अगदी व्यवस्थित बसतोय.
म्हणजे आता कुठंतरी सुधारणा पहिल्यापेक्षा जास्त झाली म्हणायला लागेल.
हो हो, पहिल्या परत आता सुधारणा प्रगती चिकार झाली आणि आता सहसा जुनी बैल पळत नाही ती, आता नवीन नवीन वासरं ही पळायला लागली ती आता.
त्यावेळेस तुमच्या काळात कसं झाल्यानंतर बैल मैदानात वासरू आणायचे ते मैदानात की बाबा वासरू दुसरं झालंय किंवा एवढं त्याचं वय पूर्ण झालंय?
पहिलं दुसऱ्यापासूनच पळवी होती, असं आदत पहिलं नव्हतं. आता ती दुसऱ्यापासूनच चालू झाली. आता आता आदत दुसरा ओपन ही आता पद्धत निघाली.
मग ते काय फरक वाटतोय का त्यावेळेस दुशापानात काढायचा, आत्ता आदत वासरं पळते ते?
आता ही आता शिकवायसाठी आता ही आदत वासरं फार्मात यासाठी पळी होती ती असं.
पण जुन्या काळातले आता तुमच्यासारखी लोक काय म्हणते माहितीये का, टिकून पळत होती पहिल्या काळात बैल.
हो, टिकून म्हणजे बरेच वर्ष अशी पळायची बैल ती. ही आता काय पळते ती पळते ती आणि पुन्हा थांबते ती, असं होतंय ना.
ते कशामुळे होत असेल?
अहो लय आता कवळ्या वयात पण वासरासनी लय ताप देऊन पण चालत नाही ना ह्या मापात.
आता ह्या बैलाचं काय वैशिष्ट्य आहे?
हे बैल एक मार्गी पळणार, कुठं बाहेर तोंड करीत नाही, काय नाही, सरळ मात्यानं पळतोय असा.
दोन्ही बाजूनं बाहेरनं पळतोय. बाकी काय नाही मग तक्रार त्याची.
बाबा, आता त्यांनी तर सांगितलं त्यांचा अनुभव, तुमचा काय सांगचाल अनुभव आत्ताच्या आणि जुन्यातला?
त्याचं काय, हे नवीन खोंड झुकते ते, त्यामुळं त्यांचं काय होतंय, छाती भरून येणं काय होणं, पुन्हा पळायची बंद होते ते.
हम्म.
पहिली तसं नव्हतं ना.
हम्म.
पहिले दुसरा चौसा झाल्याशिवाय पळवीत नव्हती, त्यामुळे ती टिकून पळत होती.
हम्म. मग हे आत्ताच पटतंय का आत्ताच्या पिढीच तुम्हाला?
नाही पटत आपल्याला.
पण तरी आहे आता तुम्ही मैदानात.
मग आता काय करायचं, बघायचा नाद आहे, बघायला आलंच पाहिजे की, म्हणून येतो, दुसरं काय.
हा. मित्रांनो बघा, जुन्या गोष्टी त्यांनी सांगितल्या थोड्या, कारण टिकून बैल पळायची. आम्हीही बघितलेली, लहान असताना मी शर्यती बघायला जायचो. एक एक बैल 3-3 वर्ष एक नंबर करत होता सलग. आता ती चित्र बघायला आपल्याला भेटत नाही. आता नवीन पिढीकडे येऊया, या तुम्ही पुढं. आता तुम्ही नवीन पिढीतले, आता यंग जनरेशन आपले आहे. काय आत्ता कसं शर्यत क्षेत्र करताय? त्यांनी तर त्यांचा इतिहास सांगितला.
आता व्यवस्थित नियोजन करून बैल पळवतेत, पण बैलाला वासरू पुरत नाही, ते बैल पुरत नाही. ते बैल दोन्ही कानी बाहेरनं बैल पळतो, बैलाला फक्त बैल आतापर्यंत पुरत नाही ते बैलाला. आणि बैलांचं जरा मोठं पैरं करायला गेले जरा मोठ्यांवर नियोजन होत नाही, बैल मागं राहते जरा लोकांचं. ते आता मोठे पहिले टॉपमध्येच पळते पहिले एक दोन नंबरात, त्यातले त्या पैऱ्यांना जरा त्रास होतो बैलाला. नाहीतर बैल दोन्ही कानी अंगा घेऊन गाडी जातो, बैल चांगला पळतो.
तर मित्रांनो, तसंच त्यांनी सांगितलं, मालक आहे ते, मालकांच्या कुठनं जाणून घ्यावं, कारण आजकाल काय होतंय, मालक भरपूर कष्ट करत असतो, पैशाचा विचार करत नाही मालक. का तर गुलाल पाहिजे आहे आणि आपल्या गावाचं किंवा आपलं स्वतःचं नाव झालं पाहिजे पंचक्रोशीत, त्यासाठी मालक जीवाचं रान करत असतो, अहोरात्र कष्ट करत असतो. आता मालक काय आहे, अहोरात्र कष्ट करतात फक्त नावासाठी.
नावासाठी आपल्याला तो नाद आहे.
हा.
आपण काय पैशासाठी काय नाही, आपल्याला पहिल्यापासून नाद आहे. घरच्या गाईचा खोंड आहे, घरचाही सांभाळायला आम्ही लहानपणापासून. आदतमध्ये पण त्याचं फायनल आहे ती. आता ह्या खोंडावर पण आमच्या घरच्याच गाडी राहिल्या, 1000 माचीत राहिली. आता दुसऱ्यांदा पण 1000 माचीत क्वार्टर फायनल राहिली, आज लगेच इथं राहिली गाडी. त्यात आम्हाला कड येत्या, कड आली तरी आमच्या दोन्ही खांदी बाहेर बैल पळतो पब्लिकला. किती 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 वेळ पब्लिक असू द्या, काय पण असू द्या, स्पीड आहे तीच. काय त्याच्या स्पीडमध्ये कमी नाही किंवा पब्लिकला दबत नाही, काय नाही. फक्त पैरं झालं पाहिजे ते. पैरा ज्या दिवशी बैल चांगला पोरेल त्या दिवशी गाडी राहणार, कुठं पण कुठल्या पण मैदानात नाही गाडी राहणार.
मित्रांनो, त्याच्या फायनलची एप दिसते ते अंगाव, पण तरी ते काल सांगतात मालक की अडचणी आहेत त्या, जरी फायनल राहिलं तरी अडचणी आहेत त्याच.
हो, अडचणी राहतातच. आता पहिले कसं आहे, पैशाच्यावर काय चालत नाही.
हा.
मेन मुद्दा पैसा लागतो. पैरा करायचा म्हटलं तर पैसे पाहिजे ते. माणसं म्हणते आमचं आता इथं राहिला तिथं राहिला, एवढं द्या तेवढं द्या. आपण आपल्या परिस्थितीच मग त्या मापानच पाहायचं.
म्हणजे खेळ अडचणीचा झाला असं म्हणायला लागेल.
हा, अडचणीचाच खेळ आता.
थोडक्यात आता पैसाच पाहिजे, बाकी काय नाही. माणसं बाहेरली म्हणते याकडे पैसा पाहिजे. मग तुमचा बैल किती पण शहाणा पळू द्या, आदतला तर आदतला एक नंबर बैल अंगावर घेऊन कडव तुमचा अजिबात वासराला ढकलत नाही, काय नाही. पब्लिक असलं तरी तो अंगावर घेऊनच जाणार, एवढा शहाणा पळतो. ओपनला पण पळतो, जाईल तिथं गट काढतो, सेमीला कडनं पण टाकाटाकीतच मार खातो. असं काय नाही अंतर खात नाही, काय नाही. थोडक्यात फक्त बैल पुरला पाहिजे त्याला आत.
तुम्ही पण त्यांच्यासोबत आहे, तुम्हाला काय वेगळं जाणवतं?
बैल आदत वयापासून दोन्ही खांदे बाहेरनं बैल पळतो. कधीच असं त्यानं निराश केलेलं नाही. कधी कड येऊ द्या, मधनं येऊ द्या, कुठून कसली कुठल्याही खांदीला बैल चालतो आपल्याला. आणि आता तर एकटा बैल पळतो याला, दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, अंगावर घेऊन बैल पळतोय. फक्त बैलाला बैल पुरत नाहीत आत्ता. आणि विषयाला काय होतंय, मोठ्या बाया लोकांना जर पैरं मागाय गेलं की 20,000 द्या, 30,000 द्या, मग पैसे काय आमच्याकडे काही नाहीत. आमची आपले रे सर सांगतो की आमची काही परिस्थिती एवढी नाही बैल घालण्यासारखी मोठी, पण आम्ही 2-4 नंबरातलीच बैल घालून आम्ही आपलं क्वार्टर फायनलला म्हणा फायनलला राहतोय आम्ही. आणि नशीब असं एवढं घाण येतंय की गट आम्ही मधनं काढला तर सीमेला 1000% आम्ही कडनच पोहतो. आणि जरी कडनं आम्ही पळलो तर बैल कधीच निराश करत नाही. दोन्ही खांदी बाहेरनं बैल पळतो. फक्त आता आम्हाला पैरं तुमच्या माध्यमातून जर आम्हाला पैरं झालं चांगलं चांगलं तर बरं पडेल आम्हाला.
मित्रांनो, आता मुलाखत बघितल्यावर 100% त्यांना पैरे येतीलच, आपण हीच अपेक्षा करूया. आणि ड्रायव्हरांच्याकडे येतो, चांगले ड्रायव्हर आहेत आत्ताच्या जवानपडीत, चांगल्या चांगले फायनल त्यांनी घेतलेले आहेत, फायनलला गाड्या ठेवत असतात. ड्रायव्हर त्याच्या गाडीवर किती दिवस झालं बसताय?
बरेच दिवस झालं बसतोय, बरेच दिवस झालं बसतोय. गाडी म्हणजे शहाणा बैल आहे, गाडी हाणतोय, तसं बैल कवा नाराज करत नाही आपल्याला. हजार माचीला कडनं पळाला, क्वार्टर फायनल राहिला. आज तर आमचं एवढं नशीब खराब आहे, 11व्यात 6 नंबर फाटी, 12व्यात पण 6 नंबर फाटी, म्हणून विकत घेतली. 3 नंबरवर पळालो गटाला 18व्यात, परत सीमेला एक पहिल्या सीमेत 6 नंबरच फाटी. एवढं खराब आमचं आजचं नशीब. तरी पण बैलांनी नाराज केलं नाही, राहिली गाडी. पण बैल दोन्ही खांदी कडच आहे, पहिलं फक्त व्हावं म्हणजे आमच्या ह्यानं आम्ही प्रयत्न करतोयच, पण जरी तुमच्या मुलाखती माध्यमातून झालं तर चांगली गोष्ट आहे. बैल एवढा शहाणा आहे ना, वासरास नियास निघून पळायला काही म्हणजे अडचणच काय नाही. आणि बैलाला गती आहे. आणि तुम्ही व्हिडिओ आहे त्याचा इंस्टाला ID बीडी आहे, तुम्ही चेक करा काय आहे नाही. बघा मग आता.
कुठलं त्याचं मैदान असं पाहायला तुम्हाला आवडलं?
हजार माचीत कडनं एकदम ठाम पळालेला कडन, आणि मोठ्या गाडीत क्वार्टर फायनल राहिला. सगळ्या मोठ्या टॉपच्या गाड्या होत्या, त्यात कडनं पळून गाडी त्यानं बाहेरनं गाडी नेऊन उडीत लावली. आणि असं काय नाही, लय अंतर झालं थोडक्यात एकदम झालं. आणि फक्त नशिबाकडनं थोडा कोण मार खातोय, नशिबानं साथ दिली ना तर तो 100% उजाडात जाईल आणि नेणार ज्या उन्हाळ्याच्या एवढ्या मैदानात आम्ही 100% उजाडात नेणार, त्याला सोडून जाणार नाही मध्ये आधी.
मित्रांनो, खरंच सर्वसामान्य बैलगाडा मालक आहे, 100% त्यांना पायरा दिला पाहिजे. काय होतं, सर्वसामान्य बैलगाडा मालकाकडे नंदी चांगला असतो, पण कुठंतरी आर्थिक कमजोरी असल्यामुळं वरच्या स्टेपला जात नाही. त्यामुळं बैलवाल्यांनी पण पायरा दिला पाहिजे, कारण त्याशिवाय आपलं हे बैलगाडी क्षेत्र उंचावणार नाही. बैलगाडा मालकाने बैलगाडा मालकाला मदत केली तर 100% तो बैलगाडा मालक ज्यावेळेस पडता काय असतो त्यावेळेस साथ देत असतो. मालक, आता आदत ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस कुठल्या मैदानात डोळ्याचं पारणं फेडलं असं पाहायला होतं?
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गोसावीच्या वाडीला पळलो. तडसरचा राजा म्हणून बैल होता. पहिल्याच मैदानात गट कडनं काढला पब्लिकला, सेमी कडनं काढला आणि फायनल पण आम्ही 5 नंबर केला, कडनं पळलो. डायरेक्ट पहिल्यांदाच मैदानात कडनं हाणला बैल आणि राहिलाच गुलाला तर राहिला.
मैदानात आम्ही मायणीला त्याच राजाबरोबर आम्ही पळलो. तर त्यावेळेस सगळ्या टॉपला बैल पळत होता वाघिरीचा बादल. त्यावेळेस त्याची गाडी आम्ही मारलेली. पहिलंच दुसरं मैदान होतं आम्ही आणि त्याची आम्ही गाडी मारलेली त्या राजाबरोबरच. तिसरं मैदान आम्ही सोनसळला पळलो. सोनसळमध्ये गट बी कडनं काढला. सीमेला आम्ही कडनं राहिलेलो, पण आम्हाला सामना होता तर सामना काय दिला नाही. तिथं कमिटीची गाडी असल्यामुळे आम्हाला काय सामना दिला नाही. आमचा तो गुलाल हुकला. तर आदतमध्ये त्यानं एक तर भारी म्हणजे जेवढी चांगली बैल होती त्या काळातली तर सगळ्यांच्या बरोबर चांगला सीमी चांगल्या गटात त्यानं गटपास केलेला आहे. सीमीला टाकाटाकीत निकाल घेतलेला आहे. ती बैलांना कधी आजपर्यंत नाराज केलेला नाही. आणि मी तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो, जे आता मोठी 10 लोक आहेत, म्हणजे जे 10 नंबरातली बैल आहेत ती त्यांना मी खरोखर तुम्हाला एक विनंती करतो की आम्हाला बैल द्या. आमचा जर बैल कमी पडला तर आम्हाला विचारा. आमचा बैल कधीच कमी पडणार नाही. बैल तुमचं दुई खांदी आतनं बैल असला तरी चालेल आम्हाला. आमचा दुई खांदी बाहेरनं बैल पळतोय. फक्त आमची परिस्थिती नाही की वायदी द्यायची 20 आणि 30 हजार वायदी आम्ही देऊ शकत नाही. ठीक आहे, आम्ही तुम्हाला भाडं तोडं वगैरे किंवा चिट्ट्या टाकू, पण असं वायदी देऊन आम्ही काय पळू शकत नाही. आणि त्यामुळे तुमच्या माध्यमातून आम्हाला जर चांगलं पैरं झालं तर चांगली उत्तम गोष्ट होईल, आमचा बैल उजेडात येईल.
आता कोण नियोजन पायऱ्याचं करते, कोणाला फोन येतात?
मलाच येतो.
आता तुमचं नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव विनोद खंडागळे, गाव कामती, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे 9158013226.
कसा पायऱ्यासाठी अपेक्षित बैल पाहिजे?
बैल आम्हाला वाढता बैल पाहिजे आहे, कारण आतापर्यंत जेवढी गाठले आम्ही गाडी बांधून बैल पोहतो. आदत असू द्या, दुसरा असू द्या किंवा ओपन असू द्या, गाडीला बैलाला जेवढी गाडी गाडी बांधल तेवढा बैल ओढतो. शेजारी कसलाही बैल असू द्या, बैल त्याला वाढूनच पळणार. त्यामुळे आता माझी अपेक्षा अशी आहे की पुसेगावच्या मैदानाला आमची काही इच्छा आहे, पुसेगावच्या मैदानाला आम्हाला एक वरच्या 10-15 नंबराला जरी बैल भेटला तर अतिउत्तम होईल. आम्ही 1000% तिथं गुलाला राहू. त्यामुळे आम्हाला ते हिंद हिंद केसरी मैदानासाठी आम्हाला सहकार्य वरच्या लोकांनी केलं तर खरोखर हा एक गरिबाचा बैल आम्ही तुम्ही उजेडात आणू शकता याला.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जशी त्यांची पायऱ्याची अपेक्षा आहे, कारण नंदी जर त्यांचा पळतोय पण फक्त पायरा मिळत नाही जसा पाहिजे तसा, तसं त्याला आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून पैरे मिळतील. धन्यवाद.